नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत तुळशीचा विवाह. आज आहे तुळशीचा विवाह. तर तुळशीचा विवाह का साजरा केला जातात? तर मुलामुलींची लग्न ही वेळेवर व्हावी म्हणून तुळशी विवाह केला जातो असं शास्त्रात सांगितलेलं आहे. तुम्हाला याविषयी माहिती होतं का? आणि माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवावं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. सगळं फ्री आहे. दुसरा असा विषय आहे, आमच्या गावात साखर कारखाना आहे, घोडगंगा साखर कारखाना. तो बंद पडलेला आहे. सगळं मशिनरी वगैरे सगळं टकाटक असताना देखील तो कर्जात गेलेला आहे आणि पुन्हा चालू करण्याविषयी कोणती सत्ता येणं गरजेचं आहे ते कमेंट करून तुम्ही कळवावं. तर कोणाला मत दिलं पाहिजे जेणेकरून साखर कारखाना हा चालू होईल? तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवावं. ऊसतोड कामगारांना काम, वाहतूक ड्रायव्हरांना आणि वाहतूकदारांना वाहतुकाचं काम मिळेल, अशा पद्धतीने रोजगार निर्माण होईल. अशासाठी घोडगंगा कारखाना पुन्हा सुरू होणं गरजेचं आहे. दिवाळीच्या तोंडावर साखर देखील त्या कारखान्याने दिली नाही सभासदांना, शेअरधारकांना. तरी साखर कारखाना चालू झाल्यावर सभासदांना का शेअरधारकांना साखर नक्की मिळेल अशी आशा व्यक्त करूयात. आणि पाटस कारखान्यासारखा हा कारखाना बंद पडणार नाही याची दक्षता घेणारा नेता निवडून देण्यास ईश्वरचरणी मी प्रार्थना करते. आणि रोजगाराच्या संधी लोकांना निर्माण व्हाव्यात या दृष्टिकोनातून कारखाना हा चालू होणं गरजेचं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं.
आज आहे आमच्या गावची यात्रा. पहिला दिवस. उद्या हाजरे हगामे असतात की काही माहीत नाही. परवा दिवशी शिळा बाजार. अशा पद्धतीने यात्रेचा स्वरूप आहे. यात्रेला गेले गावात तर नक्की व्हिडिओ शूट करून दाखवील. तुम्ही पुढील येणाऱ्या व्हिडिओची तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. आणि हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.